नमस्कार काका, नमस्कार. नमस्कार शेतकरी आणि विक्रेता बंधूंनो, आपण आज सेलू तालुक्यातील जयपुर शिवारामध्ये आलो आहे. मी ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनी प्रतिनिधी पंकज चौधरी. आज आपण इथे राजुभाऊ करडे यांच्या शेतावर आलो आहे. तिथे एक आपण गेल्या 8 दिवसा अगोदर इथे चण्यामध्ये यांना एक प्रात्यक्षिक दिलं होतं. त्यामध्ये Fertistar 20:50 50 ml, Kazoo 35 ml आणि Matrix 25 gram plus Lotus Gold. यामध्ये यांच्याकडून आपण जाणून घेऊया की यांना काय बेनिफिट मिळालं. काका, तुमचा परिचय आणि तुम्हाला काय बेनिफिट मिळालं ते थोडं सांगा.
माझं राजुभाऊ करडे आहे, जयपुर.
हा, काय तुम्हाला इथे आपण स्प्रे झाल्यानंतर काय फरक जाणवला ते थोडं तुम्ही सांगा.
हो, फांट्या फुटल्या आहे आणि फडतरे फुटले आहे आणि फुल आहे.
आणि मर रोग वगैरे काहीच नाही.
नाही, मरोग नाही आहे, नाही काही.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिणार?
शेतकऱ्यांना सांगतो जे बेनिफिट भेटला आहे बा याच्यात आणि औषध तुम्ही वापरून पाहा.
हा, तर बघा शेतकरी बंधूंनो, आज आपण इथे जे काही आपल्या प्रात्यक्षिकामध्ये तुम्हाला सांगितलं काय काय उत्पादने वापरली, तर बाकी शेतकऱ्यांना इतरही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही अवश्य एकदा फवारणी करावी.
हो.
धन्यवाद.
शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला. हा रंग चढू.